बद्दल आपण नेहमी बोलतो. त्याच्यानंतर एक पिढी गेली. आपल्या कुटुंबातील मुला मुलींना सुद्धा नक्की काय झालं हे माहिती नाही, बाकीच्या आता विषय सोडून आहे. आम्ही सर्वजण आउटडेटेड माणसं आहोत आणि ते आता चळवळी चालवत आहोत. आणि आपली सगळ्यांची पोरं कुठे अमेरिकेत आहेत, कोणी ऑस्ट्रेलियात आहेत, कोणी न्यूझीलंडमध्ये आहेत, कोणी दुबईमध्ये आहेत. ज्यांच्या अंगावर कपडा आणि पोटात काही नाही ते पोरं कुठेतरी जमेल तशा पद्धतीने आज इथे जी काही प्रदीपाने कुठे गेले रे पोरं, हे आहे. प्रशांत, आम्हाला तुमची तुमची राजकीय ताकद विकत तुम्ही कोणी देऊ नका, पण निदान तुमची सत्ता आणि संपत्ती जेव्हा जेव्हा गरज पडेल तेवढी आमच्या पाठीशी फक्त उभी करा तुम्ही लक्षात. हे काय झालेलं आहे, मी माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी पीडब्ल्यूडीत होतो, कार्यकारी अभियंता काय असतो हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. रवींद्रांना तुम्हाला आपण सर्वजण म्हणजे पहिल्या दिवसापासून होतो. हे सगळं झालं हे आपण एक सकारात्मक पद्धतीने घेऊया. आपलं बऱ्याचदा काय होतं, एकदा लढाई जिंकली की ती साजरी करण्यातच आपण म्हातारे होतो. रोज लढत राहिलं पाहिजे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग नुसतं संत तुकोबारायांचं नाव घेऊन चालत नाही. तर आपण गेलं पाहिजे, त्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, विचारही पाहिजेत, लढणारही पाहिजे. त्यामुळे आता ही एक सुवर्ण संधी समजून आपण पुन्हा एकत्र येऊ, एकत्र बसू, एकत्र काम करू. आणि नव्याने केवळ संभाजी ब्रिगेडच नाही तर ज्या काही समविचारी वेगळ्या वेगळ्या संस्था संघटना आपण एकत्रित येत होतो. शिवधर्म बंगल्यावर प्रतिभा किती शंभर शंभर दीड दीडशे लोक आपण दररोज आपण तिथे जमायचो, बसायचो, वेगवेगळ्या पद्धतीने काम करायचो. शिवमहोत्सव समिती वगैरे वेगवेगळं केलं होतं आपण. पण पुन्हा आपल्यामध्ये सुद्धा मानापानाचे रुसवे फुगवे याच्या त्याच्यामुळे का झालेलं आहे तर आपल्यामध्ये हे सुद्धा डोक्यात जे घातलं जातं हे डोक्यात येत नाही, ते घातल्या जातं आणि ते पुन्हा आमच्या नागपुरातल्या रेशीम बागेतूनच येत आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा लक्षात घेतलं पाहिजे. आज मराठा सेवा संघ असेल, महासंघ असेल, आर एस एस हे किंवा इव्हन बामसेफ वगैरे जिथे जिथे शिवसेना फूट झालेली आहे याच्याशी अंतर्गत कुठलेही वाद विवाद जबाबदार नाहीत, कारणीभूत नाहीत. तर आर एस एस वाले कोणीतरी कशातरी पद्धतीने आमच्या डोक्यातला मेंदू अत्यंत काळजीपूर्वक सडवून टाकते आणि त्याच्यातून हे होतं. पण आता जो एक अखंडित भाग होता आपला तो गेलेला आहे. आणि मी जे सतत बदल झाले पाहिजे, नवीन नवीन मुलं मुली, नवीन तरुण तरुणी आली पाहिजेत, विचार घेतले पाहिजेत. केडर कॅम्प अमकं तमकं सगळं बंद झालेलं आहे. श्रीकांत भाऊंनी सांगितलं त्यापूर्वी अनेकदा ही जागा आपण वेळोवेळी वेगवेगळ्या कारणासाठी वापरलेली आहे, ही आपल्यासाठी तयार आहे. परंतु इथून आता नवीन क्रांती.